नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की ज्यांच्या घरात श्री गुरुचरित्र याचे पारायण होते ती लोकं तर खूप भाग्यवान आहेत, पण त्याहीपेक्षा अजून की ज्यांना पारायण करणं शक्य होत नाही किंवा पारायणाचे खूप नियम असतात, अटी असतात, कोणाच्या घरी लहान मूलबाळ असेल किंवा बरेच जण नोकरीसाठी बाहेर जात असतील तर त्या लोकांना पण गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, किंवा घरात जर जास्त माणसं असतील तर त्यांच्यासाठी महिलांना कामं वगैरे करायला लागतात, मग त्यांना पण गुरुचरित्र पारायण करायचं असेल पण त्यांना जमत नाही, किंवा तुमच्या घरात आर्थिक अडचण आहे, ह्या सगळ्यांसाठी तुमची कोणती पण संकट असू द्या त्यासाठी मग तुम्हाला गुरुचरित्राचा दररोज एकच अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय वाचल्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक अडचण म्हणा किंवा तुमचं एखादं रखडलेलं काम म्हणा किंवा तुमच्या घरातील मुलांचे लग्न होत नसतील किंवा तुमच्या घराला पितृदोष असेल किंवा अजून कोणाला घरात एखाद्याला आजारपण असेल, अशा बऱ्याच ज्या अडचणी असतात ना किंवा काही ना काही संकट येत असतात घरावर, ती संकट बंद होण्यासाठी किंवा तुम्हाला गुरुचरित्र पारायण पूर्ण करण्यासाठी जमत नसेल तर तुम्ही गुरुचरित्रामधला एकच अध्याय वाचा, ज्यामुळे तुम्ही पूर्ण पारायणाचे फळ मिळतं. किंवा तुम्ही हा अध्याय जर वाचलात तर तर मग तुमच्या घरावर येणारे संकट म्हणा किंवा काही आर्थिक अडचण होत असेल, सतत पैशाची टंचाई भासत असेल तर यासाठी मग तुमच्या घरी दररोज तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचन करायचा आहे दररोज. त्यासाठी असं नाही की स्वामींचा प्रकट दिवस येत आहे तर मग त्याच वेळेस आपल्याला वाचन करायचं आहे आणि नंतर मग वाचन करायचं नाही. किंवा आता स्वामींची पुण्यतिथी येत आहे सहा मेला, तर सात दिवसाची सेवा करायची म्हणजे सातच दिवस वाचायचं किंवा अकरा दिवसच वाचन करायचं किंवा स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशीच वाचन करायचं किंवा जर दत्त जयंती आली तर दत्त जयंतीलाच वाचन करायचं, असं नाहीये. तुम्ही ज्यावेळेस गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दररोज वाचन कराल, कारण तो अध्याय जास्त मोठा नाहीये, फक्त दोन पेज आहेत त्या अध्यायाचे, बाकीचे इतर अध्याय मोठे आहेत पण त्याचे फक्त दोनच आहेत, तर त्यामुळं मग तुम्हाला तो अध्याय वाचन करण्यासाठी वेळ पण नाही लागणार जास्त. ज्यावेळेस तुमची सकाळी देवपूजा होईल त्यावेळेस तुम्ही मग दररोज आवर्जून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचन करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला मग इतर अध्याय वाचण्याची गरज पण नाही. आता जे पारायण करतात त्यांना माहितीच आहे, कारण ज्यांना पारायण करणं शक्य होतं त्यामुळं वर्षातून एक वेळा म्हणा किंवा दोन वेळा म्हणा किंवा काही जण प्रत्येक महिन्याला पण गुरुचरित्राचं पारायण करतात, कारण हे ज्यांना शक्य होतं तीच लोकं करतात, कारण गुरुचरित्राचे खूप नियम आहेत हे सगळ्यांना माहितीच आहे.
तर मग हे होत नाही, त्यामुळं मग तुम्ही चौदावा अध्याय वाचन करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरावर येणारे एखादे संकट असेल किंवा तुमच्या मुलाबाळावर येणारे संकट म्हणा, तर हे जे संकट येणारं असतं तर ह्या अध्यायामुळं तुमच्या घरापर्यंत येणारं संकट ते टळलं जातं. म्हणजे की काय होतं की तुमचा तिथे हात जर जाणार असेल तर मग त्या ठिकाणी मग तुमचं बोटावर निभावलं जातं असं म्हटले जाते. म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा की मोठं संकट येणार असेल तर त्या ठिकाणी मग छोटंसं काहीतरी होतं, मग तेवढ्यात मग ते निभावलं जातं. तर मग यासाठी तुम्हाला दररोज गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचन करायचं आहे. आता बऱ्याच जणांचं होईन आमच्याकडे गुरुचरित्र नाही, तर ठीक आहे, तुमच्याकडे गुरुचरित्र नाही नसेल तरी हरकत नाही, तर तुम्ही फक्त एक छोटंसं पुस्तक भेटतं चौदावा अध्याय गुरुचरित्राचा, ते पुस्तक आणून पण तुम्ही दररोज वाचन करू शकता. त्यासाठी तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही, त्यामुळं मग पुस्तक पूर्ण गुरुचरित्राचं पुस्तक घ्यायची गरज पण नाही आहे. चौदावा अध्याय भेटून जाईल तुम्हाला. तुमच्या जवळपास मठ म्हणा किंवा केंद्र म्हणा किंवा एखादं जे की पूजेच्या वस्तू असतात, कोणते देवाचे पुस्तकं, फोटो म्हणा, देवाचे जे साहित्य असतं असं एखादं दुकान असेल जवळ तुमच्या जवळपास जवळपास असेल किंवा तुम्ही कुठे लांब गेला तर त्यावेळेस मग तुम्ही चौदावा अध्याय याचं पुस्तक अवश्य आणा. कारण ह्या पुस ह्या अध्यायाने खूप जणांच्या अडचणी दूर झाल्यात किंवा ज्यांना मूलबाळ होत नसेल त्यांना मूलबाळ झालं, अशा भरपूर अडचणी सगळ्यांच्या दूर झाल्या. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. आता मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की त्यासाठी पूजा वगैरे मांडायची का दररोज गुरुदेव दत्तांची, किंवा वेगळे काय नियम आहेत का, अजून काय अटी आहेत का, हा अध्याय जर दररोज वाचन करायचा असेल तर कधी वाचन करायचा? तर मग यासाठी काहीच नियम नाही. ज्यावेळेस तुम्ही दररोज देवपूजा झाली तुमची तर तुम्हाला सकाळी शक्य होत असेल तर तुम्ही सकाळी वाचू शकता किंवा दिवसभरातून कधी पण वाचन करू शकता. शक्यतो तुम्ही सकाळीच वाचन करा किंवा सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करा. म्हणजे कसं देवापुढे बसल्यानंतर ज्यावेळेस दिवा अगरबत्ती लावला जातो त्यावेळेसच मग देव देवांना प्रसन्न वाटतं. मग त्यावेळेसच तुम्ही ही जी देवाची सेवा आहे म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आहे याचे वाचन अवश्य करा. म्हणजे तुमच्या सगळ्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. किंवा घरात जर दररोज वाचन केलं जात असेल तर मग काय होतं, संकट यायची बंद होतात. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मग लवकरात लवकर वाचनाला सुरुवात करा.